भाईंच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुक्याच्या सेवेसाठी भाजपा मजबूत करून सेवाभावी काम करूया, असे आवाहन भाजपा शहर अध्यक्ष चिंतनभाई पटेल यांनी आवाहन केले. शिरपूर येथे भाजपा नूतन कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी, सदस्य यांना मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्रे बहाल करण्यात आलीत. त्यावेळी चिंतनभाई पटेल बोलत होते. माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमदार काशीराम दादा पावरा, भाजपा जिल्हा अध्यक्ष रामकृष्ण खलाणे, माजी जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, शहर अध्यक्ष चिंतनभाई पटेल व अनेक मान्यवरांच्या हस्ते भारतीय जनता पार्टी शिरपूर शहर, शिरपूर ग्रामीण, सांगवी मंडळ व थाळनेर मंडळ तसेच धुळे जिल्हा कार्यकारिणीमधील शिरपूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी, सदस्य यांना करवंद रोडजवळ R C Patel pharmacy campus येथील एस एम पटेल ऑडिटोरियम हॉलमध्ये चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी दुपारी चार वाजता मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्रे बहाल करण्यात आलीत. यावेळी व्यासपीठावर आमदार काशीराम दादा पावरा, भाजपा जिल्हा अध्यक्ष रामकृष्ण खलाणे, माजी जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, शहर अध्यक्ष तथा उद्योगपती चिंतनभाई पटेल, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, जिल्हा सरचिटणीस भाऊसाहेब देसले, बाजार समिती सभापती के डी पाटील, जिल्हा उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, संग्रामसिंग राजपूत, पिंटू शिरसाट, प्रभाताई कोकणी, भैरवी शिरसाट, कैलासचंद्र अग्रवाल, शिरपूर ग्रामीण अध्यक्ष भरत पाटील, सांगवी मंडळ अध्यक्ष योगेश बागल, थाळनेर मंडळ अध्यक्ष वीरपाल राजपूत, जयवंत पाडवी, नरेंद्रसिंह सिसोदिया, सुरेंद्र राजपूत, वासुदेव देवरे, मिलिंद पाटील, किशोर माळी, इरफान मिर्झा, देवेंद्र राजपूत, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, अनेक मान्यवर उपस्थित होते.
आगे आने वाले इलेक्शन नगर पालिका, जिला परिषद और पंचायत समिति की होने वाली है. सभी पदाधिकारी और सभी लोगों को यहाँ जब उपस्थित है, मैं गुजारिश करूंगा कि आप सब मेरे साथ इस इलेक्शन में मेरे साथ कंधे में कंधा मिला के भाजपा को जिताने की हंड्रेड परसेंट कोशिश करेंगे. अमरीश भाई, भूपेश भाई और काशीराम दादा ने शिरपुर में एजुकेशन, आरोग्य और हमारे किसान भाइयों के खेतों के लिए पानी का बहुत बड़ा काम किया है और अपना अपनाधारी विकास अपनाधारी जो है उसके सहित उसके थ्रू बहुत काम करते रहे हैं और मैं उनका धन्यवाद करना चाहूँगा. ये विचार जो अमरीश भाई के हैं, जो काशीराम दादा के हैं, ये मैं चाहूँगा कि आप लोग सब पद पद अधिकारी मेरे साथ ये विचार आगे बढ़ाएंगे और हम शिरपुर को और सुनहरा करेंगे. गोल्ड रिफाइनरी आई थी तब हम बोलते थे ना, गोल्ड शिरपुर सुनहरा है, गोल्ड सिटी, तो हम वो उसको और बड़ा गोल्ड सिटी बनाएंगे.
मैं एक छोटी सी चीज़ कहना चाहूँगा. मैं ये हफ्ते कलेक्टर मैडम को मिलने गया था. वो ज्वाइन होने के पहले बाद मैं पहली बार मिला. उन्होंने मुझे इतना ही बोला कि मैं शिरपुर आई नहीं हूँ अभी तक, लेकिन शिरपुर का जो डेवलपमेंट है वो डिस्ट्रिक्ट में सबसे बड़ा डेवलपमेंट है. सॉरी सर, डिस्ट्रिक्ट में बहुत बड़ा डेवलपमेंट है, ये मैंने सुना है. तो मैं ज़रूर आऊँगी. और ये मेरे लिए गर्व की बात है कि वो शिरपुर को बहुत बड़ा मानती है धुलिया डिस्ट्रिक्ट में बैठ के.
साहेबांना एक विनंती केली होती बाई की आम्हाला प्रदेशाने सांगितलं की एक महिला आदिवासी सरचिटणीस आपल्याला करायची, महिला आदिवासी. मी बाईसाहेबांना विनंती केली की मला एक महिला चांगली पदाधिकारी द्या, सभापती आदिवासी. बाईसाहेबांनी स्वतः प्रभाताई कोकटेचं नाव मला आवर्जून दिलं होतं. एवढा बाईंचा दृष्टिकोन, दूरदृष्टीचा विषय. आमचे जयवंत दादा आहेत आदिवासी आघाडीचे, भरत बापू आहेत, योगेशजी आहेत, वीरपाल, सुरेंद्र, तसेच माझे मित्र वासुदेव देवरे त्या आणि सोनू राजपूत युवा आघाडीचा अध्यक्ष, तसे आमचे दादा आहेत मनोज. अशा पद्धतीने आज आपण मान्यवरांच्या हस्ते पद देणार आहोत. पद नियुक्तीपत्र आपण ते सन्मानाने स्वीकारून पुढे तुमच्या हातून चांगले देश सेवा, गावाची सेवा, राज्याची सेवा घडो अशी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आज आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये आपल्या शि भारतीय जनता पार्टीचे चार मंडल आहे शिरपूर तालुक्यामध्ये. सांगवी मंडल, शिरपूर शहर, शिरपूर ग्रामीण आणि थायनेर विभाग असे चार मंडल आपल्या भारतीय जनता पार्टीचे आहे. चारही अध्यक्ष नियुक्त झालेल्या होत्या प्रदेशकडनं, तर त्यांच्या आता कार्यकारिणी बाकी होती, ती आज आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये त्यांची कारणी कार्यकारिणी चे नियुक्तीपत्र द्याय द्यायचं होतं. ते आज सगळ्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र दिलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष आदरणीय बापूसाहेब आले होते, बबनराव चौधरी होते, चिंतनभाई होते, अनेक पदाधिकारी या का कार्यक्रमामध्ये आले होते. आणि चारही मंडलमध्ये जे कार्यकारी नियुक्त्यापत्र द्यायचं होतं ते आज सगळ्यांच्या हस्ते देण्यात आलेलं आहे. मोठ्या उत्साहाने आपल्या तालुक्यामध्ये सगळे कार्यकर्ते आले होते आणि सगळ्यांना नियुक्तीपत्र बहाल केलेलं आहे. आणि त्यांना आम्ही सूचना केलेलं आहे, त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे की बुवा जी का कार्यकारिणी स्थापन झालेली आहे ते आपण भारतीय जनता पार्टी पक्ष मोठं करायचं आहे, पक्षाचं काम करायचं आहे. पुढे नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका हे समोर आलेले आहे, त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना कार्यकारिणी जी आहे त्यांनी सगळ्यांनी काम करायचं आहे. त्या दृष्टिकोनातून हे नियुक्ती आपल्या भारतीय जनता पार्टीने केली.